नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ ताईंनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण तुम्ही व्हिडिओ पाहता आणि लाईकच करत नाहीत. तर इथं सकाळी सकाळी खूप लवकर उठले होते. बाहेरचं वातावरण पाहिलं ना, सगळीकडे आता दिवाळीचे दिवस चालू आहेत, तर छान लाईटिंग लावलेले आहेत. मी छान असे घरं पुसून घेतले, स्वच्छ फरशी करून घेतली आणि आता आपल्या काही देवपूजाची तयारी चालली. तर इथं वाजलेले होते साडेचार. तर साडेचार वाजता पहा सध्या माझी छान रांगोळी झाली, दोन दारामध्ये छान सुंदर दिवे लावून घेतले. आणि सध्या सकाळी पण दिवे लावते मी आणि संध्याकाळी पण लावते, पण दोनच दिवे लावते, कारण इकडं दोन तुळशीपाशी एक आणि देवापाशी. छान अशी पूजा आवरून घेतली सकाळी सकाळी. आज होता गावाकडे दौरा, तर त्यामुळं लवकर उठण्यात आलं. तर पहा माझी तुळस, तुळशीपाशी अगरबत्ती पूजा झाली तुळशीची, दिवा लावून घेतला आणि खूप अंधार होता, तुम्ही पाहू शकता खूप अंधारातच आज सकाळचे ब्रह्ममुहूर्तावर मस्त काम करून घेतले. आणि घरामध्ये खूप सकाळी इतकं प्रसन्न वाटत होतं ताईंनो. आणि पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला एक शेअर करायचं राहिलं, तर आमची कुंडी ही फुटली होती तुळशीची, त्यामुळे दिदीने तीच तुळस बिसलरीत कापून त्यामध्ये लावली. परत दुसरं काही सापडलंच नाही घरामध्ये लावण्यासाठी, तर आता एखाद्या दिवशी आणू कुंडी. तर इथं सगळं आवरून झालं आहे. सात वाजता किचन वाटा व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घेतला आणि स्वयंपाक झालेला आहे. तर आता गावाकडे जायची तयारी चालू आहे. तर मुलं शेताकडे जातात कापूस वगैरे असण्यासाठी, तर त्यांच्या पोळ्या मी ब बनवून घेतल्या, कारण सासू सासूबाईला सकाळी सगळ्यांचा स्वयंपाक करायचा, सगळ्यांचा आवरायचं, त्यामुळं चला म्हणलं जेवढा होईल तेवढा आधार आपल्याकडून. तर मग पोळ्या बनवून घेतल्या आणि लगेच गावाकडे निघण्याची तयारी चालू झाली. तर भाजी नव्हती बनवली, कारण वाटून भाजी मुलांना आवडती पाट्यावरची, तर सगळ्याच आवडतं पण आपलं कधीच आवरत नाही. सगळ्यांना द्यायला आपल्याकडं लेडीजला टाईम असतो, पण आपल्याला स्वतःकडे द्यायला वेळच नसतो, स्वतःला टाईम द्यायला. तर इथं पहा सगळ्याचं आवरलं होतं, पण माझा चेहरा कसा होता, मी पावडर पण नाही लावली आहे तशीच निघाली. तर आमचा गावाकडचा प्रवास चालू झाला सकाळी सकाळी, दिवस पण उगला नव्हता ताईंनो. तर आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या, हसत खेळत आमचा गावाकडचा प्रवास पण पूर्ण झाला. लई तर लई अर्धा तास लागत असेल गावाकडे जायला, खूप छान रोड झालेला आहे. तर गावाकडे आलो तर मुलं उठलेच नव्हते, आल्याच्यानंतर त्यांना उठिलं आणि चहा टाकला. तर तुम्हाला सगळ्यांना सांगत असते, मला चुलीवरचा चहासुद्धा प्यायला आवडतो, त्यामुळं मस्तपैकी चहा उकळून घेतला, सगळ्यांना चहा बिस्किट दिले आणि लगेच स्वयंपाकाची आणि नाश्त्याची तयारी चालू झाली. तर पोळ पोळ्या करून घेतल्या होत्या आणि इथं भाजीची तयारी चालू. मुलाला खायची होती काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी. तर इथं साधं सिंपल वाटण काढून घेतले, कारण यांना सगळ्यांना मसाले खूप आवडत नाहीत. काळ्या मसाल्याची भाजी करायची म्हणजे जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही, त्यामुळं त्यां सासूबाईंनी वाटण काढून दिलं, मी छान सुंदर भाजून घेतलं. तर छान असा कांदासुद्धा चुलीतून <laughs> भाजून काढला, तो पण पहा किती मस्त भाजलेला आहे. आणि त्यानंतर खायचे होते गावरान पोहे मुलांना, कारण रात्री त्यांनी पोळ्या आणि खिचडी केली होती, तर मुलांनी नुसते खिचडी खाल्ली, पोळ्या तशाच ठेवल्या. तर मग दही होतं, तर दही मी नेलेलं होतं, त्यामुळं मग मुलांना ते खायचे होते पोहे, ते केले आणि मस्त बारीक चुरून घेतले हाताने, मिक्सरने नाही काढले बरं, हाताने चुरलेत. छान असे बटाटे चिलून मस्त पाण्यात भिजत ठेवले. बटाट्याची भाजी करण्याची तयारी चालू आहे. साधी सिंपल बटाट्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर इथं सासूबाईने पहा मस्त सारण वगैरे काढलं होतं आणि सारण स्वच्छ केलं. तर इथं त्यांनी वाटण मला पाट्यावरती वाटून दिले, तर किती घासून व्यवस्थित वाटले पहा. आणि याची भाजी जर खाल्ली ना ताईंनो वाटलेली, खरंच खूप सुंदर लागते. माझ्या आजी कायमस्वरूपी पाट्यावर वाटूनच भाजी करायची. त्यानंतर माझ्या सासूबाईसुद्धा आणखीन पाट्यावरती वाटूनच भाजी करतात. हिरव्या मिरच्याच्या भाज्या पण त्यांच्या खूप छान असतात पाटावर पाट्यावरच्याच. तर मग इथं मी बटाटा परतूपर्यंत आणि पोहे करूपर्यंत त्यांनी लगेच मला वाटण वा वाटून आणून दिलं. तर मी इथं लगेच भाजी टाकत आहे. तर मी लसण खोबरं परतून घेतलं. त्यानंतर धने आणि कांदा परतून घेतला आणि मग शेंगदाण्याचा जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते त्यात मिक्स करणार आहे. तर आता शेंगदाण्याचं वाटण मिक्स केलं आणि तेल सुटूपर्यंत मी छान असा मसाला परतून घेतला. छान असा भाजीला तेलसुद्धा सुटलं होतं. थोडासा तिखटाचा वापर केला. पहा, मी अजिबात मसाले टाकलेले नाही इथं. मसाले न टाकतासुद्धा ही पाट्यावरची भाजी खूप छान लागती खायला. आणि आपली भाजी तयार झाली पहा. आता मसाल्याला पाणी सुटले, थोडासा पाण्याचा वापर करून भाजी उकळून घ्यायची. खायला खूप खूप टेस्ट लागते अशी साध्या सिंपल पद्धतीमध्ये भाजी. इथं ना कोणती लवंग ना कोणता मसाला काहीही ॲड केलेलं नाही. धने, खोबरं, शेंगदाणे, कांदा आणि थोडासा लसण एवढंच झाली आपली आता भाजी तयार आहे. भाजी उकळली छान तरी आली पहा. कोणता न मसाला वापरता छान अशी तरी आलेले आहे. तर इथं मा आम्ही गावाकडून मग मला यांनी इथं आणून सोडलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. एंड करते. श्री स्वामी समर्थ.